पिकविमा कंपनीकडून शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा. chikhli पिकविमा कार्यालयात शेतकरी आक्रमक. पिकविमा कंपनीने अगदी तुटपुंज्या पिकविमा नुकसान भरपाईवर शेतकऱ्यांची वळवण केली असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची तीव्र लाट निर्माण झाली आहे. काही शेतकऱ्यांना फक्त 100 रुपये नुकसान भरपाई, तर त्याच गटात काही शेतकऱ्यांना लाखाची नुकसान भरपाई मिळाली. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सर्वे form ची मागणी केली आहे. दरम्यान क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते विनायक सरनाईक यांच्यासह संतप्त शेतकऱ्यांनी chikhli येथील पिकविमा कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. कार्यालयात आक्रमक आंदोलन सुरू केलं. सरनाईक यांच्यासह शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला असून घटनास्थळी पोलिसांनी देखील धाव घेतली आहे. विशेष म्हणजे पिकविमा कंपनीकडून अनेक शेतकऱ्यांना अक्षरशः 19 रुपये, 148 रुपये, 63, 386, 290 रुपये अशी तुटपुंजी रक्कम आली असल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पिकविमा कंपनीकडून नुकसान भरपाई देण्यात भेदभाव केला जात असून त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. अनेकांना तुटपुंजी पिकविमा रक्कम आली आहे. काही शेतकऱ्यांना 200-300 रुपये आले आहेत, तर काहींना 6 एकराला 1 लाख रुपये आले असल्याने हे नियम नेमके कसे, हेक्टरी किती रुपये रक्कम विमा मंजूर झाला, असा सवाल क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते विनायक सरनाईक यांनी उपस्थित करीत शेतकऱ्यांना सर्वे form उपलब्ध करून द्या, आम्ही आमची लढाई लढू असं पिकविमा कंपनीला ठणकावून सांगितलं आहे. मात्र सातत्याने शेतकरी सर्वे form ची मागणी करायला गेल्यास त्यांना ते दिले जात नाही. पिकविमा कंपनीचे प्रतिनिधी शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. वास्तविक याची एक प्रत कृषी विभाग व पिकविमा कार्यालयात असणे आवश्यक असताना सर्वे form कंपनीला दिल्याचं सांगितले जातं. जो शेतकरी form मागेल त्याला तो उपलब्ध करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा सरनाईक यांनी कालच दिला होता. त्यानंतर पिकविमा व सर्वे form सह शेतकरी हिताच्या इतर मागण्यांसाठी सरनाईक व आक्रमक शेतकऱ्यांनी chikhli येथील पिकविमा कंपनीचा ताबा घेतला असून आक्रमक आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे कृषी महसूल विभागासह पिकविमा कंपनीच्या कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान chikhli पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बंदोबस्त वाढवला आहे. या आंदोलनात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते विनायक सरनाईक यांच्यासह विलास वसू, अमोल पाटील पडघान, विलास मुजुमले, प्रवीण पाटील, दिलीपराव वायाळ, राजू कुटे, विजय पाटील, विलास तायडे, बंडू शेळके, संदीप गवई, पवन शेगोकार, भाऊराव गवई, परमेश्वर शेळके, नितीन शेळके, विलास तायडे, विष्णू मोरे, आत्माराम मोरे यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी महेंद्र हिवाळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
काय तुटपुंजी रक्कम देणाऱ्याचं करायचं काय? शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा.